दत्तभक्तीने रंगलेल्या ठाणे शहरात यंदाची दत्त जयंती मोठ्या धार्मिक उत्साहात आणि श्रद्धाभावाने साजरी करण्यात आली. पहाटेपासूनच शहरातील सर्व दत्त मंदिरांमध्ये भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषाने वातावरण उत्साहानं दुमदुमले होते. यंदाच्या उत्सवाचे विशेष आकर्षण ठरणारे दमानी इस्टेटमधील 113 वर्षे जुने श्री विठ्ठल सायन्ना दत्त मंदिर भक्तांनी गजबजून गेले होते. 1912 साली आध्यात्मिक मार्गदर्शक नंद महाराज यांच्या सांगण्यावरून कैलासवासी विठ्ठल सायन्ना यादव यांनी हे मंदिर उभारले आहे. ब्रिटिश काळातील post office, CSMVS, Elphinstone technical school, Thane Kalwa पूल अशी अनेक नामांकित वास्तू उभारणारे आणि परोपकारी वृत्तीचे हे बांधकाम व्यावसायिक ठाणेकरांच्या स्मरणात आजही आहेत. शिर्डीचे साईबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज तसेच बालगंधर्व आणि सवाई गंधर्व यांसारख्या कलाकारांनीही या मंदिराला भेट देऊन ते तत्कालीन आध्यात्मिक आणि सांस्कृतिक केंद्र म्हणून नावारूपास आले आहेत. 1986 मध्ये मंदिराचे पुनर्बांधणीकरण झाले असून यादव कुटुंबाची पाचवी पिढी आजही मंदिराची सेवा आणि देखभाल करते. दत्त जयंतीनिमित्त या मंदिरात सकाळपासूनच विशेष पूजन, हवन, महाआरती आणि अन्नदानाचं आयोजन करण्यात आलं होतं. शांत आणि सात्विक वातावरणात भाविकांनी दर्शन, नामस्मरण आणि प्रार्थना करून दत्तगुरूंच्या कृपेची अनुभूती घेतली आहे. तसेच दिवसभर चाललेल्या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी घेत ठाणेकरांनी परंपरा आणि श्रद्धेचा सुंदर संगम अनुभवलाय. संपूर्ण शहर आज भक्तिमय उत्साहात न्हावून गेलंय. ठाणे शहरातील कोपरी, नौपाडा, कोळशेत, वागळे इस्टेट, वर्तकनगरसह विविध भागातील दत्त मंदिरात विशेष अभिषेक, पूजा, कीर्तन, महाआरती व पालखी सोहळे पार पडले आहेत. अनेक मंडळांनी सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान शिबिरे, अन्नदान, स्वच्छता मोहीम आणि महाप्रसादाचं आयोजन केलंय. ठाणे महापालिका आणि पोलीस प्रशासनाने यासाठी वाहतूक सुरक्षा आणि स्वच्छतेची भरीव व्यवस्था केली होती.